नमस्कार, icon Maharashtraमध्ये आपले स्वागत आहे. बंजारा समाजाने ST आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये रास्ता रोको आंदोलन केले. समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्यावे अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली. आरक्षणाबाबत समाजात प्रचंड असंतोष असून लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला.
आज 18 ते आपला केंब्रिज चौकात आंदोलन झालं समाजासाठी.
काय मागणी
आहे? मागणी आहे तुमची? जी रितसर मागणी आहे, त्याचं आंदोलन चालू राहणार आहे.
चला, रेडी.
हे बघा, आज बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पडलेला आहे. आज कोणी आंदोलन करते तर कोणी उपोषण करते. आज आमच्या बंजारा समाजामध्ये दोन योद्धा, जो जिंतूर तालुक्यातला विनोद आडे आणि कन्नड तालुक्यातला एक ऋषिकेश चव्हाण नावाचा योद्धा आज उपोषण करतो, आमरण उपोषण चालू आहे. आज बंजारा समाजाला न्यायाची, महाराष्ट्र शासनाकडे न्यायाची आशेने बघतोय. महाराष्ट्र शासनाने न्याय द्यावा, गरीबाला न्याय द्यावा. आज बंजारा समाज माझा ऊसतोड कामगार आहे. बंजारा समाज माझा दगड फोडायचं काम करतो. बंजारा समाज शेती करून लोकांकडे मोलमजुरी करून पोट भरतो. ह्या बंजारा समाजाला न्याय मिळायला पाहिजे. बंजारा समाज न्याय मागतो. ही आमची जी मागणी, रास्त मागणी आहे. जर तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू करता, हैदराबाद गॅझेटनुसार लोकांना आरक्षण देऊ शकता, त्यांच्या नोंदी बघू शकता, तर महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे, बंजारा समाज हा महाराष्ट्र शासनामध्ये विनियमामध्ये टाकून ठेवलेला आहात. तुम्ही बाकी ठिकाणी ST मध्ये आहात आम्ही, तर आम्हाला ST मध्ये आमचं खाणं पिणं एक आहे, आमचं राहणीमान एक आहे, आमचं पोशाख एक आहे. आम्ही जे खातो तेच खातात आणि ते आम्ही जे कपडे जे वापरत असतो हेच कपडे ते वापरतात. हे आमचे नातेवाईक आहे, आमच्या पोरी त्यांच्याकडे दिलेले आहे, त्यांच्या मुली आमच्याकडे आहेत. तर मला या महाराष्ट्र शासनाला सांगायचं, तळमळीनं सांगतो, साहेब, गरीबाला न्याय द्या. गरीब तुम्हाला आशेनं बघतो. तुम्ही अभ्यासू आहात. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो, साहेब, तुम्ही अभ्यासू आहात, या गरीबाला न्याय द्या. तुम्ही पोहरादेवी येथे सांगितलेले की गरीबाला न्याय, मी बंजारा समाजाला न्याय नक्कीच न्याय देईल. हा माझा बंजारा समाज असं उल्लेख केलेला आहे. हा माझा बंजारा समाज, आणि हा माझा बंजारा समाज जर कुठे ST मध्ये असेल, कुठे UJT मध्ये असेल, तर साहेब, तुमचं काम आहे एकच करावं, ST मध्ये टाकावं, हीच आमची विनंती आहे. आणि पूर्ण बंजारा समाज आज पेटून उठलेला आहे. आज तर रस्ता रोको केलेला आहे, पण याच्यानंतर एक दिवस असं नाही येईल की हाच बंजारा समाज मंत्रालय जाऊन मंत्रालय बंद पाडेल, हे तुम्हाला सांगू इच्छितो.
तर आपल्या राज्यामध्ये तुम्ही जे आरक्षण मागतायत, आपले लोकप्रतिनिधी तुमच्या सोबत दिसत नाही आज आंदोलन चालू आहे.
आमचे लोकप्रतिनिधी समोर आंदोलनमध्ये दिसत नाही, पण आज पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. सिर्फ बंजारा समाजाचा आमदार खासदार नव्हे, तर आज महाराष्ट्रातून प्रत्येक समाजाचा आमदार खासदार आम्हाला पाठिंबा आहे. 64 आमदाराचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे. जर 188 मधून 64 आमदाराचा पाठिंबा मिळत असेल, हा बंजारा समाजासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं काही दिवसांनी 188 आमदार सुद्धा आम्हाला पाठिंबा देतील, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजावर अन्याय होतो आणि हाच बंजारा समाज गोरगरीब काम करत पोट भरणारा समाज आहे, याला न्याय मिळायला पाहिजे. आणि नक्कीच मला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्राचे आज मुख्यमंत्री आहात, त्यांनी नक्कीच आम्हाला न्याय देतील. त्याच्यानंतर जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहात, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री जे अजितदादा आहेत, यांना सुद्धा मी विनंती करतो, साहेब गरिबाकडे लक्ष द्या, गरिबाला न्याय द्या. हा गरीब तुम्हाला एक दिवस तुमच्या देव म्हणून तुमचा फोटो घेऊन फिरेल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये न्याय द्यावं यांनी आम्ही बघत आहोत आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असा विश्वास आहे. कारण पूर्ण समाज एकत्र आहे, समाज सगळं महाराष्ट्रामध्ये पूर्ण समाजात आम्ही सोबत आहोत आणि एका भावाभावासारखे आमच्या याला आम्ही आज प्रत्येक ठिकाणी आंदोलन असू दे, उपोषण असो, त्या ठिकाणी पूर्ण समाज एकत्र ओढायला आणि नक्कीच आम्हाला न्याय मिळेल. जय हिंद, जय सेवालाल.
संत सेवालाल महाराज की, संत सेवालाल महाराज की.